अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, बघा आपल्या सगळ्यांनाच माहिती की आज होळी. अगदी प्रत्येकाने आपल्या भागात, आपल्या विभागात, आपल्या गावामध्ये होळी प्रज्वलित केली असेल. बघा, होळी प्रज्वलित केल्यानंतर जी होळीची राख असते, जी होळीची राख उरते, ते आपण थोडी तरी राख आपल्या घरी आणतो. आता आमच्याकडे तरी प्रत्येक वर्षी होळी प्रज्वलित झाली की त्यानंतर लगेचच होळीची थोडीशी राख जी आहे ती उचलली जाते, आरतीच्या ताटात घेतली जाते. ही राख सगळ्या लोकांच्या घरातल्या सगळ्या लोकांच्या कपाळाला लावली जाते आणि त्यानंतर ही राख वर्षभर घरात ठेवली जाते. जितकी महत्त्वाची होळी आहे तितकीच महत्त्वाची होळीची राख आहे. होळीची राख ही नकारात्मकता दूर करण्यासाठी, शत्रुपीडा नष्ट करण्यासाठी, आजारपण, बाधा, इडापिडा, संकट जे काही आपल्या आयुष्यात वाईट आहे ते सगळं आपल्या आयुष्यातून दूर करण्यासाठी ही होळीची राख अत्यंत प्रभावी मानली जाते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होळीच्या राखेचे काही विशेष प्रभावी उपाय सांगणार आहे जे उद्या धुलीवंदनाच्या दिवशी तुम्हाला करायचे आहेत. बघा, <clears throat> आज पौर्णिमा समाप्त झाली की पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे होळीच्या राखेचे काही विशेष प्रभावी उपाय, म्हणजे हे प्रभावी उपाय जर तुम्ही उद्याच्या दिवशी केले तर या उपायाने आयुष्यभर तुम्हाला सकारात्मकता मिळेल. घरात असणारं दारिद्र्य, संकट, क्लेश, कलह यांपासून तुम्हाला मुक्तता मिळेल. आता सगळ्यात पहिला उपाय मी तुम्हाला सांगते. हा उपाय आहे, आपल्या घरात खूप नकारात्मकता साठलेली आहे, आपल्या घरात खूप क्लेश होत आहेत, घरात खूप काहीतरी म्हणजे बसू नये किंवा घरामध्ये थांबू नये असं वातावरण आहे. सतत घरामध्ये काहीही झालं की क्लेश कलह होतात, कुणाचंच कुणाशी पटत नाही, म्हणजे एकंदरीत काय तर घरातील पूर्ण वातावरण जे आहे ते नकारात्मक झालेलं आहे. यासाठी आपल्याला होळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे धुलीवंदनाच्या दिवशी सकाळी उठलात, अंघोळ वगैरे सगळी झाली की त्यानंतर थोडीशी राख आपल्या उजव्या हातात घ्यायची आहे, आपल्या उजव्या हातात, आणि उजव्या हातात घेऊन घरातल्या चार कोपऱ्यांना जायचं आहे, उत्तर, पूर्व, पश्चिम आणि दक्षिण अशा चारही कोपऱ्यांना जायचं आहे. अशा पद्धतीने चारही कोपऱ्यांना ही होळीची राख फुंकायची आहे. ठीक आहे. त्यानंतर थोडीशी राख घ्यायची, एका वाटीमध्ये कापूर टाकायचा आणि त्या कापरासोबत ही होळीची राख ठेवायची आणि कापरासोबत ही होळीची राख आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती पेटवायची, म्हणजे प्रज्वलित करायची. यातून थोडा जरी धूर तुमच्या घरामध्ये पसरला, अगदी किंचित तरी, समजून जा त्या क्षणापासून घरातील क्लेश कलह थांबतील, घरातील इडापिडा नकारात्मकता सगळं घराच्या बाहेर जाईल. दुसरा उपाय, आजारपण संपवण्यासाठी सतत कुणाची तरी नजर लागत आहे. ताई जरा काही झालं की म्हणजे जरा काही चांगलं केलं की अपयश येतं, जरा काही घरामध्ये एखादी वस्तू घेतली की काहीतरी आजारपण येतं, म्हणजे सतत नजर नजरबाधा होत आहे किंवा सतत आजारपण मागे लागत आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जी होळीची राख आपण आणलेली आहे ही उद्याच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यात घालायची आहे. जे सकाळी स्नानासाठी अंघोळीसाठी पाणी काढाल त्यामध्ये थोडीही राख घालायची आहे आणि त्या राखेने उद्याच्या दिवशी स्नान करायचं आहे. शिवाय राहिलेली थोडी राख एका डब्बीमध्ये वगैरे भरून ठेवा. जेव्हा जेव्हा अमावस्या तिथी असेल, जेव्हा जेव्हा पौर्णिमा तिथी असेल, प्रत्येक पौर्णिमेला आणि प्रत्येक अमावस्येला अंघोळीच्या पाण्यात ही राख घाला, थोडं गोमूत्र गंगाजल घाला आणि त्या पाण्याने स्नान करा. एक <clears throat> सहा महिने जरी तुम्ही हा उपाय केला, सहा महिने तरी या राखेने तुम्ही अमावस्या किंवा पौर्णिमेला स्नान केलं, तुमच्या आयुष्यात कधीच तुम्हाला कोणाची नजर लागणार नाही, कधी बाधा होणार नाही. कुणी कितीही तुमचा वाईट करण्याचा प्रयत्न केला, शत्रूने त्रास दिला तर त्याचाही तुमच्यावर काही परिणाम होणार नाही. आता पुढचा उपाय बघा, आपल्या घरात सकारात्मकता आणण्यासाठी, घरात कर्ज असेल, घरामध्ये जे नकारात्मक आहे ते आपल्याला कायमचं दूर करायचं असेल तर त्यासाठी हा पुढचा उपाय. यासाठी काय करायचं तर जी होळीची राख आपण आपल्या घरात आणलेली आहे हे एका काळ्या रंगाच्या कापडात घ्यायची. एक छोटं काळ्या रंगाचं कापड घ्यायचं आणि त्या कापडामध्ये ही होळीची राख ठेवायची. त्याच्यावरती थोडे खडे मीठ, आपल्या घरामध्ये खडं मीठ असतं, नसेल तर बारीक वाटलेलं मीठ असतं ते घेतलं तरीही चालेल. हे मीठ घ्यायचं, पिवळी किंवा काळ्या रंगाची मोहरी असेल तर ती मोहरी त्याच्यामध्ये घालायची. आता काळ्या रंगाच्या कापडामध्ये ह्या सर्व गोष्टी बांधायच्या आहेत, ठीक आहे. बांधल्यानंतर ही जी तयार पोटली तुम्ही कराल, ही तयार केलेली पोटली तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला किंवा घराच्या आतमध्ये जो दक्षिण भाग असतो ते दक्षिण भागात जिथे तुम्हाला शक्य असेल तिथे ही पोटली तुम्हाला घरामध्ये लावायची आहे. याने नेहमी तुमच्या घराचं संरक्षण होईल, नेहमी तुमच्या घरामध्ये सकारात्मकता येईल. बघा, घरात येणारा प्रत्येक व्यक्ती हा चांगल्या मनाने चांगल्या विचाराने येतो असं नाही. बऱ्याच वेळा बऱ्याच लोकांच्या मनात बऱ्याच गोष्टी असतात, चांगलं झालेलं बघवत नाही, हिने इतकं कसं केलं, हिच्याकडे इतकं कुठून आलं. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या घरात ही नकारात्मकता घेऊन येते ना, तेव्हा आपल्या घरात जे वातावरण आहे ते पूर्ण नकारात्मक बनते आणि त्याचा आपल्याला बराचसा पुढे अनुभव यायला लागतो. मग काहीतरी अपघात व्हायला लागतात, मग घरामध्ये भांडणं व्हायला लागतात, म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी होतात. पण जेव्हा ही होळीची राख, मीठ आणि पिवळी किंवा काळी मोहरी जेव्हा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला तुम्ही ठेवाल किंवा घरातील कुठल्या तरी एखाद्या कोपऱ्यात तुम्ही बांधून ठेवाल, तेव्हा घरात येणारा कुठलाही व्यक्ती कुठल्याही घाण वाईट विचाराने आला त्याचा काहीच परिणाम होणार नाही. ही राख नेहमी तुमच्या घराचं, कुटुंबाचं आणि कुटुंबातील प्रत्येक सदस्याचं वाईट गोष्टींपासून संरक्षण करत राहील. ठीक आहे. आता यानंतरचा पुढचा उपाय, ज्यांना यश हवं आहे, प्रत्येक गोष्टीत प्रगती हवी आहे. ताई आम्ही काहीही केलं की आम्हाला अपयश येतं, सतत आमचे यशाचे मार्ग बंद केले जातात किंवा एक्झाम देतोय यश मिळत नाही, काहीतरी व्यवसाय करतो यश मिळत नाही. अशा व्यक्तीने काय करा, जी होळीची राख आणलेली आहे ही उद्यापासून दररोज लावायला सुरुवात करा. फक्त एक टिकळा आपल्या कपाळाच्या मध्यभागी लावायचा, एक टिकळा कपाळाच्या मध्यभागी लावायचा. आता किती दिवस लावायचा तुम्ही, एक महिना, दोन महिने, अगदी सहा महिने पण लावले तरीही चालेल. ही राख नेहमी तुम्हाला यशाची प्राप्ती देईल. ही राख नेहमी तुमच्या शत्रूंपासून तुम्हाला लांब ठेवेल. समजा एखादं काम होत असताना तुम्हाला एखादा शत्रू सतत विघ्न आणत असेल, नजर लावत असेल, बाधा आणत असेल, तर जेव्हा तुम्ही या राखेचा टिकळा तुमच्या मुख सॉरी या राखेचा टिकळा जेव्हा तुम्ही तुमच्या कपाळाच्या मध्यभागी लावाल तेव्हा तो टिकळा, ती राख नेहमी तुमचं वाईट शक्तींपासून संरक्षण करत राहील, प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती देईल, प्रगती होईल आणि प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला भरभरून यश मिळत जाईल. ठीक आहे. यानंतरचा पुढचा शेवटचा उपाय, जी होळीची राख आपण आज घरी आणलेली आहे ही होळीची राख तुम्हाला एका कागदात किंवा कापडात घट्ट बांधायची आहे आणि उद्यापासून बघा, उद्यापासून तुम्ही जेव्हा रात्री झोपायला जाल तेव्हा ही होळीची राख कायम आपल्या उशीखाली एक वर्षभर, आता माझ्याकडे गेल्या वर्षीची अजून आहे, मी आज ती काढणार आहे आणि आता जी नवीन आणलेली आहे ती आजपासून मी ठेवणार आहे. तुम्ही आजपासून किंवा उद्यापासून होळीची राख रात्री झोपताना जर उशीखाली ठेवली आणि जर तुम्ही झोपलात, शांत झोप लागेल, रात्री पडणारी जी स्वप्न आहे ती थांबतील, भीती थांबेल. घरात लहान बाळ असेल जे सतत दचकून उठत असेल, रडत असेल, तर त्याचे जे काही म्हणजे जे काही आजार आहेत किंवा त्याला जी काही भीती वाटत आहे, जे काही रडणं आहे ते सगळंच्या सगळं थांबून जाईल. अत्यंत साधे सोपे उपाय सांगितलेले आहेत पण खूप प्रभावी आहेत. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.